मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भाऊ Onkar Graphics Designer YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झाला तुम्हाला समजलं असेल. आपण आज केले पण कडक अशी लग्नपत्रिका डिझाईन पूर्ण एडिटेबल असणारे Pixel Lab full to editable P L P file आपण प्रोव्हाइड केलेली आहे भावनो. इथे बघायचं आता काय करायचं भावनो, तुम्हाला साईज दाखवून देतो आजच्या भावनो लग्नपत्रिकेची. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावं लागेल, कानाने ऐकावं लागेल, तेव्हा जाऊन तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल. ओके, साईज बघू शकता, साईज आपण ठेवलेली आहे दहा बारा आणि हाईट ठेवलेली आहे बाराशे ऐंशी पिक्सल. ओके, पिक्सल लॅबमध्ये साईज करत असताना साईज असते पिक्सल लॅबमध्ये पूर्ण एकदम एडिटेबल व्हिडिओ आहे, लक्षात घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, पूर्ण क्लिअर समजून येईल, मटेरियल बघू शकता. ओके, साईज सांगितली तुम्हाला साईज आपण. त्याच्यानंतर हा एक बॅकग्राऊंड बघू शकता. हा बॅकग्राऊंड आता तुम्हाला म्हणाल भाऊ तू बॅकग्राऊंड एवढं कडक नाही हाय क्वालिटीमध्ये कसे बनवतो. ओके, तर भाऊ बॅकग्राऊंड बनवण्यामागचं उद्दिष्ट एकच आहे भाऊ, लक्षात घ्या. पिंटरेस्टवरती भाऊ, पिंटरेस्ट एक साईट आहे, तिथे तुम्हाला बरेच सारे असे बॅकग्राऊंड वगैरे गुगलवरती किंवा भेटून जातील. ओके, फक्त तुम्हाला थोडी क्रिएटिव्हिटी आली पाहिजे, त्याच्यामध्ये थोडं ब्लर वगैरे करायचं, त्यांची ऑपिसिटी मायनस करायची, बॅकग्राऊंडला एक कलर घ्यायचा आणि एकदम पोर्शनला एकदम जबरदस्त असा लुक येऊन जातो आपल्या बॅकग्राऊंडला. ओके, सेम तसंच बॅकग्राऊंड आपण यामध्ये ॲड करून तुम्हाला मी यामध्ये दिलेलं आहे. ओके, बघायचं आहे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. तुम्ही तर काय आता बघणार नाही डायरेक्ट, कारण की तुम्हाला ते एकदम रेडी मटेरियल भेटलं आहे. तुम्ही डायरेक्ट जाणार, व्हिडिओ स्किप करणार, पासवर्ड घेणार आणि डायरेक्ट फाईल. असं नका करू भाऊ, जे जे सांगतोय ना पूर्ण समजून घ्या, तेव्हा तेव्हा तुम्ही स्वतःहून डिझाईन करायला सुरुवात कराल, लक्षात घ्या. ओके, दुसऱ्याच्या डिझाईन तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये स्वतःचं लोगो टाकून त्याच्यानंतर इंस्टाग्रामला अपलोड करून तसं नाही भावांनो ग्रोथ होत, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये स्वतःमध्ये क्वालिटी येत नाही, लक्षात घ्या. ओके, तर इथं बघू शकता आता आपण सुरुवात करणार आपल्या लग्नपत्रिका डिझाईनला. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता आता आपण लाडके गणपती बाप्पा तुम्हाला तर माहीत असेल. ओके, त्यांचा आपण वरती काय केलं, एकदम कडक अशी पेन जे आपण यामध्ये सेट केले. आपण पूर्ण एकदम आर्टबोर्ड जो आहे, आर्टबोर्ड म्हणजे तुम्हाला सांगून देतो जो कॅनव्हास, ओके, पूर्ण कॅनव्हासला डिझाईन सेट केले जेणेकरून आपल्याला एकदम समजून येईल. ओके, एक एक्झाम्पलसाठी आपण एक ऑब्जेक्ट घेतले, बघू शकता फोटो. आपल्याला ही जी ऑर्डर आली आहे भाऊ, ती ऑर्डर आलेली आहे विदाऊट फोटोवाली, पण आपण तुमच्यासाठी भाऊ याच्यामध्ये फोटो ॲड करून आपण काय केले, क्रिएटिव्हिटी यामध्ये यूज केलेले आहे. ओके, फोटो आपण सॅम्पलसाठी घेतलेले नाही तर तुम्ही म्हणाल भाऊ आता फोटो कोणाचे घेतो तू. ओके, जे काय आहे ते तुमच्यासाठी म्हणून ही फोटोसाठी ऑर्डर आली नाही, विदाऊट फोटोची लग्नपत्रिका होती, आपण त्यामध्ये फोटो टाकून सेट केले. ओके, तुमच्यासाठी अपलोड केले. त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती तुम्हाला दोन म्हणजे जसं की तुम्हाला पानं वगैरे जसं काय म्हणजे पानं वगैरे झाडाची जी काय असेल ते फांदी वगैरे तुम्ही समजून घ्या, तुमच्या भाषेमध्ये, आपल्या मराठी भाषेतच सांगतोय. ओके, तर म्हणून त्याची पेनची थोडी क्रिएटिव्हिटी बघू शकता वरती दोन साईडला आपण यामध्ये सेट केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे तर खाली तुम्हाला माहीत असेल. ओके, एकदम कडकमध्ये ही जी काय आहे तुम्हाला माहिती आहे कट्यार. ओके, जी कटर आहे ते पण आपण यामध्ये ॲड केले जेणेकरून लुक येतोय, जे तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाही. ओके, इथे बघू शकता श्री गणेशाय नमः. ओके, तर आता हे काय झाले थोडं लेफ्ट साईडला गेलेलं आहे. ओके, श्री गणेशाय नमः. त्याला आता आपण काय करणार, इथे यायचं क्लिक, याच्यावरती सेंटर करायचं. सेंटर केल्याच्या नंतर गणपती बाप्पांच्या इथे सेट होऊन जाईल बॉटमला. ओके, त्याच्यानंतर आता सुरुवात करणार आहे आपल्या टेक्स्टला. ओके, तर टेक्स्टला सुरुवात बघू शकता आपण काय केलेलं आहे संकेत. ओके, तुम्हाला नाव माहीत असेल, हा फॉन्ट आहे भावांनो D G Shiva, D G font आहे, लक्षात घ्या नाईंटी टू. ओके, हा जो फॉन्ट आहे ना भावांनो तुम्हाला एकदम कडकमध्ये इन्फिनिटी सारखे फॉन्ट आहेत, डी जीवाल्यांनी बनवलेले आहेत. ओके, लक्षात घ्या, तुम्ही हा फॉन्टचा कन्व्हर्टर काढू शकता जर तुमच्याजवळ डी जी फॉन्ट असेल तर, लक्षात घ्या. ओके, हा फॉन्ट आहे सेम सेम तसं त्याला खाली यायचं आहे आपण, जसं की आता संकेत नाव लिहिलं आहे तसंच वधू जी आता वधू असणार आहे तिचं आपण नाव लिहिणार आहे बघू शकता, जे तुम्हाला इथे दिसत असेल धनश्री. ओके, बघू शकता संकेत आणि धनश्री हे दोन नावं लिहिले आहे, त्यांना गोल्डन इफेक्ट आपण कसा प्रोव्हाइड केला आहे ते दाखवतो आता. ओके, तुम्ही म्हणा भाऊ तू एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन कसे करतो, काय तुझ्याकडे क्रिएटिव्हिटी आहे, बरेच जण मला कॉल वगैरे करून विचारतात. इथे बघू शकता ग्रेडियंट कलरमध्ये आपण दोन कलर यूज केलेत, एक लाईट वरती म्हणजे खाली बघू शकता तुम्हाला येलो कलर दिसत असेल आणि वरती लाईट येलो आहे, म्हणजे हाफ व्हाईट आहे, लक्षात घ्या, म्हणजे व्हाईट आणि येलो या दोघांचं कॉम्बिनेशन करून आपण काय केले हे डिझाईन बनवले. ओके, म्हणजे कलर दिलेला आहे. त्याच्यानंतर आता बघू शकता जो बॅकग्राऊंडला तुम्हाला माहीत असेल रेड आहे, तर त्या रेडवरती आपण काय करणार आहे, एकदम जो उठाव कलर असेल लाईटवाला तोच यामध्ये काय करायचा आहे वापरायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आणि त्याच्यामध्ये बघू शकता एंटर शॅडो. ओके, इथं बघू शकता एंटर शॅडो आपण ऑन आहे, इथं बघू शकता इनेबल. ओके, ते एंटर शॅडो आपण काय केलेलं आहे आतमध्ये भावून, हा जो येलो कलर आहे ना तो आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, तो दिसत नाही भावून, लक्षात घ्या, तो आपण त्याच्यामध्ये हलकासा भावून यूज केलेला आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे, पुढे यायच्यानंतर हे बघू शकता आता जे जे मी ऑन करतोय त्याच्याकडे लक्ष द्या, बाकीच्यांना जे आहे ते बघू नका. ओके, जे सांगतोय तेवढंच लक्ष द्या. ओके, त्याच्यानंतर हे खाली तुम्हाला क्रिएटिव्हिटीसाठी पण बघू शकता, खाली मी गोल्डन कलरचे तुम्हाला काय जे जे आहे ते सर्व इथे बघू शकता मी ॲड करून दिले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवरती झूम करून दाखवते बघू शकता. ओके, त्याच्यानंतर खाली बघू शकता शुभ विवाह सोहळा. ओके, ह्या जो फॉन्ट आहे सेम फॉन्ट आहे संकेत आणि धनश्री, हा फक्त आपण त्याची काय केलेली आहे हाय हाय क्वालिटीमध्ये आपण पूर्ण काय केले भावना त्याला एकदम पी एन जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून ठेवलेले आहे. बघू शकता शुभ विवाह सोहळा हे एक कलर अशी कॅलिग्राफी या फॉन्टने डिझाईन करून आपल्याला दिलेली आहे, जी तुम्हाला इथं दिसत असेल. ओके, सेवन्टी सेवन. त्याच्यानंतर आता पुढे जायचं, पुढे झाल्याच्या नंतर आता बघू शकता वरती आपण साईडला बघू शकता हे जे थोडी क्रिएटिव्हिटी तुम्हाला तर माहीत असेल. ओके, आपण क्रिएटिव्हिटीवरती जास्त लक्ष देतो. ओके, सस्ने निमंत्रणचे बघू शकता पी एन जी आपण यामध्ये ॲड केले, प्लस पुढे येऊया जे जे मुद्द्याचं आहे ते आपण आता यामध्ये ॲड करणार आहे. इथे बघू शकता हळदी हळदी समारंभ आणि साखरपुडा समारंभ, जसं जर तुम्ही कस्टमरने जर तुम्हाला प्रोव्हाइड केले माहिती वगैरे विवाहस्थळ वगैरे, तर ते कसं ॲड करायचं ते इथं बघू शकता आपण खाली काय केलेलं आहे नॉर्मल फॉन्ट आहे, एकदम साधे सिंपल फॉन्ट आहेत बघू शकता. त्यामध्ये आपण यामध्ये काय केले ॲड करून दिलेले आहे. बघू शकता किती लेअरमध्ये बघू शकता एक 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 मटेरियल आपण ॲड केले. तुम्ही मला आता पाच जर कोणी म्हणत असेल भाऊ पाच मिनिटामध्ये डिझाईन बनते तर त्याला सांगा भाऊ पाच मिनिटामध्ये डिझाईन नाही बनत. ओके, जर कोणाची जर कॉपी करून बनत असेल तर बनेल भावांनो, पण लक्षात घ्या पूर्ण स्टेप बाय स्टेप आणि क्रिएटिव्हिटी डिझाईन पाच मिनिटामध्ये कधीच बनणार नाही, लक्षात घ्या. ओके, किती पण मास्टर माइंड असेल तरी पण सांगतोय भावांनो. ओके, बघू शकता आता साखरपुडा समारंभ आपल्याला कस्टमरने दिले तो आपण इथे ॲड केले आहे. फॉन्ट वगैरे सर्व तुम्ही एडिट वगैरे करू शकता. बघू शकता मी एक सिम्पल आता जो साखरपुड्याचा जो टेक्स्ट त्यालावरती आपण क्लिक करू शकता. बघू शकता नॉर्मल फॉन्ट आहे, जसे आपण जास्त क्रिएटिव्हिटीसाठी यूज करतो, कारण की तुम्हाला माहिती असेल युनिकोड जास्त वापरत नाही बरेच जण, म्हणून आपण मराठी देवनागरी फॉन्ट आहेत भावना हे ते तुम्हाला भेटून जातील. ओके, इथे बघू शकता आता आपण काय केले साईडला बघू शकता तुम्हाला फुलांची एक पी एन जी दिसत असेल. ओके, इथे बघू शकता व्हाईट कलरची, ती आपण कशी यूज केली तर इथे बघू शकता बरेच सारे तुम्हाला रेड कलरचे हे दिसत आहेत पी एन जीमध्ये, म्हणजे पी एल पीच्या ह्याच्यामध्ये लेअरचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये मटेरियल दिसतात. ओके, त्या मटेरियलला भावना तुम्हाला ते दोन फुल आपण ॲड करून दिलेले आहेत. ओके, जेणेकरून तुम्हाला एकदम सर्व समजून येईल. असं नका समजू की भावना मी तुम्हाला सांगतोय सांगतोय जे आहे ते पूर्ण एकदम क्लिअर, जे जे यूज केले आपण ते सर्व डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला पण डिझाईनसाठी एकदम आकर्षक डिझाईन तुम्ही बनवू शकता. ओके, हे जायच्यानंतर आता बघू शकता इथे आपण हा जो फॉन्ट आहे, ओके, इथं हा जो फॉन्ट आहे तो आहे भावनो इन सॉरी देवनागरी फॉन्ट बाळू नावाचा फॉन्ट आहे, लक्षात घ्या. बाळू म्हणजे भावनो तुम्हाला माहिती असेल फोर्टी सिक्स. ओके, तर भावना समस्त कदम, इमानदार आणि सरदार हे जे फॉन्ट आहेत ना नॉर्मल तीन फॉन्टमध्ये आपण पूर्ण डिझाईन केली आहे, लक्षात घ्या. टोटल फॉन्ट आहेत तीन वापरलेले आहेत, लक्षात घ्या. संकेत आणि धनश्री शुभविवाह सोहळा बघू शकता तुम्ही, एकदम आकर्षक लग्नपत्रिका आपण पी एल पी फाईलमध्ये व्हिडिओ डिझाईन केलेला आहे. ओके, जर तुम्हाला अजून क्रिएटिव्हिटी करायची असेल तुम्ही करू शकता. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड समजावून सांगितलेले आहेत. धन्यवाद.